नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर ठीक आहे मित्रांनो, फायनली आज भारतीय शेअर मार्केटमध्ये आपल्याला जोरदार वाढ बघायला मिळाली. सलग तीन दिवसाच्या घसरणीनंतर आपल्याला भारतीय शेअर बाजारामध्ये मोठी वाढ पाहायला मिळाली. बुल्सवाले प्लेअर आज भारतीय मार्केटमध्ये पुन्हा एकदा कमबॅक करताना आपल्याला दिसून आले आणि त्यामागचं कारण कोणतं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आज निफ्टी फिफ्टीमध्ये एकशे चाळीस पॉईंटची वाढ आपल्याला दिसून आली. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये दोनशे एकोणपन्नास पॉईंटची वाढ आपल्याला पाहायला मिळाली आणि सेन्सेक्समध्ये चारशे सव्वीस पॉईंटची वाढ आपल्याला पाहायला मिळाली. आज मार्केटमध्ये आपल्याला सगळ्या सेक्टरमध्ये जोरदार वाढ बघायला मिळाली. सेक्टर असेल किंवा इंडायसेस असेल, सगळीकडे फक्त आपल्याला आज फक्त हिरवा रंग बघायला मिळाला. पण का भारतीय शेअर मार्केटमध्ये आज जी वाढ झाली त्यामागचं कारण काय आहे? तर ते कारण आहे U S Federal Reserve deliver a twenty basis point rate cut overnight. म्हणजे भारतीय शेअर मार्केट बंद झालं त्यानंतर अमेरिकेने रेट कटचा जो निर्णय तो घेतल्यामुळं आपल्याला भारतीय शेअर मार्केटमध्ये आज वाढ बघायला मिळाली. यू एस फेडरलने सलग तिसऱ्यांदा रेट कट केला आहे आणि यामुळं केवळ भारतीय मार्केटमध्येच वाढ झाली नाही, तर काल रात्री अमेरिकेच्या डावजोन्स इंडेक्समध्ये सुद्धा आपल्याला जवळजवळ पाचशे पॉईंटची वाढ बघायला मिळाली होती. त्यानंतर नॅसडॅक इंडेक्समध्ये सुद्धा सत्याहत्तर पॉईंटची वाढ आपल्याला बघायला मिळाली. म्हणजेच अमेरिकेच्या मार्केटबरोबर भारतीय बाजार आणि इतर बाजारामध्ये सुद्धा आज आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली. युएस मार्केट जर ग्रीनमध्ये असेल तर बाकीच्या मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा परिणाम बघायला मिळतो, कारण अमेरिका सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था असणारा देश आहे. अमेरिकेतल्या मार्केटमध्ये काय घडतंय त्याचा थेट परिणाम इतर देशांच्या मार्केटवरती सुद्धा बघायला मिळतो. म्हणजे थोडक्यात अमेरिकन मार्केट जर लाल असेल तर बाकीच्या देशांच्या मार्केटवरती सुद्धा आपल्याला त्याचा परिणाम बघायला मिळतो आणि युएस मार्केट जर हिरवं असेल तर बाकीच्या देशांमधील मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला मोठी तेजी बघायला मिळत असते. फेडने पंचवीस बेसिस पॉईंट रेट कट केल्यानंतर अमेरिकेच्या मार्केटमध्ये आपल्याला वाढ बघायला मिळालीच, परंतु आज आपल्या मार्केटवरती म्हणजे इंडियन मार्केटमध्ये सुद्धा त्याचा परिणाम दिसून आला. आता फेडने तिसऱ्यांदा रेट कट केला म्हणजेच व्याजदर कपात केली, त्याचा भारतीय मार्केटवरती काय परिणाम होतो ते आपण समजून घेऊया. फेडने रेट कट केल्यानंतर भारतीय शेअर मार्केटमध्ये होणारा पहिला परिणाम आहे परदेशी गुंतवणूक. म्हणजेच रेट कट केल्यामुळं काय होतं, डॉलर कमकुवत होतो आणि व्याजदर खाली आल्यामुळं काय होतं, एमर्जिंग मार्केटमध्ये पैसा येऊ शकतो आणि हे भारतीय बाजारासाठी एकदम पॉझिटिव्ह सिग्नल आहे. त्यानंतर रेट कट झाल्यानंतर होणारा दुसरा परिणाम आहे डॉलर इंडेक्स. डॉलर कमजोर झाला, भारतात इनफ्लो वाढू शकतो आणि रुपया आपल्याला मजबूत होताना बघायला मिळू शकतो. त्यानंतर I T sector.
फेड रेट कट म्हणजे यू एस इकॉनॉमी सॉफ्ट आहे. I T कंपनीजवर त्याचा मिक्स परिणाम होतो. त्यानंतर इक्विटी मार्केट. शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला बाजारामध्ये व्होलॅटिलिटी दिसू शकते, परंतु लॉंग टर्मसाठी ही चांगली बातमी आहे, कारण कमी व्याजदर म्हणजे बाजारामध्ये लिक्विडिटी वाढते. आता गुंतवणूकदारांनी काय करायला पाहिजे? तर पॅनिक होऊ नका. फेडच्या पुढील निर्णयांवर नजर ठेवा. त्यानंतर डॉलर इंडेक्स आणि U S inflation data follow करा. त्यानंतर I T आणि बँकिंग, त्यानंतर एक्सपोर्ट सेक्टरवर लक्ष ठेवा. त्यानंतर सेक्टर वाईज जर आपण बघितलं तर निफ्टी ऑटोमध्ये आज एक पॉईंट अकरा टक्क्यांची वाढ झाली. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये झिरो पॉईंट सात टक्क्यांची वाढ झाली. एफ एम सी जी सेक्टरमध्ये झिरो पॉईंट एकवीस टक्क्यांची वाढ झाली. I T सेक्टरमध्ये झिरो पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांची वाढ झाली. त्यानंतर मीडिया सेक्टर फ्लॅटिश डाऊन बघायला मिळालं. मेटल सेक्टरमध्ये एक टक्क्यांपेक्षा जास्त वाढ बघायला मिळाली. फार्मा सेक्टरमध्ये जवळजवळ एक टक्क्यांची वाढ बघायला मिळाली. पी एस यू बँकमध्ये अर्धा टक्क्यांची वाढ बघायला मिळाली. प्रायव्हेट बँकांमध्ये झिरो पॉईंट सत्तर टक्क्यांची वाढ झाली. रिअल्टी सेक्टरमध्ये झिरो पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांची वाढ झाली. हेल्थकेअर इंडेक्समध्ये झिरो पॉईंट चौऱ्याण्णव टक्क्यांची वाढ झाली. कंझ्युमर ड्युरेबलमध्ये झिरो पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांची वाढ झाली. ऑइल अँड गॅसमध्ये फ्लॅटिश डाऊन परफॉर्मन्स बघायला मिळाला. त्यानंतर निफ्टी मिड स्मॉल हेल्थकेअरमध्ये झिरो पॉईंट सदोतीस टक्क्यांची वाढ झाली. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस एक्स बँकमध्ये झिरो पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांची वाढ झाली. निफ्टी मिड स्मॉल फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये एक पॉईंट अठरा टक्क्यांची वाढ झाली. म्हणजे एकंदरीत आज आपल्याला सगळ्या सेक्टरमध्ये फक्त हिरवा रंग बघायला मिळाला. त्यानंतर बघणार आहोत गोल्ड. सोन्याची प्रति दहा ग्रॅमची किंमत आहे एक लाख एकतीस हजार चारशे पासष्ट रुपये इतकी. पुढे बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल सत्तावन्न आणि एकसष्ट डॉलर प्लस पाहायला मिळतात. त्यानंतर बघणार आहोत डॉलर रुपीज. एका अमेरिकन डॉलरची किंमत नव्वद रुपये आणि एकतीस पैसे इतकी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे दिवसेंदिवस आपल्याला रुपयामध्ये सुद्धा मोठी घसरण बघायला मिळते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.